गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने दरवर्षी 23 मार्च शहीद दिन साजरा करण्यात येतो. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी देशासाठी शहीद झाले होते, तेव्हापासून 23 मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून ओळखला जातो. यावेळी देशातील जे जे वीर जवान शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना व पत्नीला मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येतो. विशाल नायर यांच्या हस्ते यावर्षी गौरव करण्यात आला. तसेच शहीद भगतसिंग दीप आदरांजली भगतसिंग बागेमध्ये दीप लावून साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण देशामध्ये 23 मार्च हा शहीद भगतसिंग दीपादरांजलीचा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये घेतला जातो. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने सुखदेव यांचे नातू विशाल नायर यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी राज्यातील, देशातील व शहर परिसरातील असणाऱ्या ज्या देशासाठी वीर जवानांनी आपले वीरपुत्र गमावले आहेत, देशासाठी शहीद झाले आहेत, अशा 5 कुटुंबियांना युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये शंकर बसाप्पा उखळीकर, शहीद सुनील विठ्ठल सूर्यवंशी, शहीद विजयराव सर्जेराव शिंदे, शहीद दीपक जगन्नाथ घाडगे, शहीद संदीप रघुनाथ सावंत यांच्या वीरपत्नींना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना मानपत्र देण्यात आलं. तसेच विशाल नायर यांनीही युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने प्रमाणपत्र व सन्मान करण्यात आला. यावेळी राज्यातील 23 नॅशनल युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने उद्योजक, पत्रकार, डॉक्टर, शिक्षक, जवान, पोलीस अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा मानपत्र देऊन सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. ज्या वीर जवानांनी आपल्या देशासाठी शहीद झाले आहेत त्यांच्या पत्नींची मुलाखत या कार्यक्रमात दाखवण्यात आली. शहीदांचं जीवन कसं असतं, एखाद्या वीर जवानाला शहीद होतो त्यानंतर त्या परिवारावर काय डोंगर कोसळतो हे या मुलाखतीद्वारे दाखवण्यात आलं. ही मुलाखत दाखवत असताना तिथे असणाऱ्या मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू आले होते. तसेच वीर जवानांच्या पत्नीने देशासाठी आमचे पती शहीद झाले आहेत याचा आम्हाला अभिमान आहे असे बोलताना त्यांनी उद्गार काढले. आम्हाला आमचा पती शहीद झाला म्हणून आमचे कपाळ पांढरे झाले असले तरी देशासाठी आमचा पती शहीद झाला आहे. ज्या ठिकाणी आम्हाला विधवा म्हणून कार्यक्रमाला बोलवत नाहीत त्या ठिकाणी आम्हाला सर्व ठिकाणी कार्यक्रमाला बोलवावं असे यावेळी वीरपत्नीने बोलून दाखवले. त्यामुळे समाजामध्ये सुधारण्याची गरज बनली आहे. अशा वीरपत्नींना कार्यक्रमाला बोलवून त्यांचे मनोधैर्य वाढवलं पाहिजे. तसेच शहीद भगतसिंग बागेमध्ये भगतसिंग यांच्या पुतळ्याजवळ दीपा आदरांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला.
सुमारे 1000 दिवे लावण्यात आले होते. अक्षरशः भगतसिंग बागेजवळ दिव्यांनी उजाळून गेले होते. यावेळी शहीद कुटुंबीय व प्रमुख मान्यवरांनी दिवे लावून शहीदांना आदरांजली वाहिली. तसेच मशाल पेटवून इथून पुढे सुखदेव, राजगुरू, भगतसिंग यांना मरणोत्तर देशरत्न पुरस्कार मिळावा अशी यावेळी ठराव करण्यात आला. युवा महाराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष सॅम आठवले व युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने हा ठराव करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत सॅम आठवले यांनी केलं. प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक Raju Tahsildar, Fortune Cineplex chairman Kanak Shah, उद्योजक Vijay Chavan, DKSC college NSS विभाग, आजी माजी सैनिक संघटना, मुंबई हायकोर्ट वकील चंद्रकांत पाटील, दशरथ माने, संजय कोरवी, सरपंच संतोष भोरे, सावकार हेगडे, नितीन चौगुले, आयोजक सॅम आठवले, सदाशिव बंडीगणी, हुसेन पटेल, मनोहर सातपुते, सचिन बेलेकर, अशोक रानभरे, सतीश कवडे, नंद नाईक, राजू दंडी, राहुल लोकरे, मुदस्सर जमादार, बसवराज टकळगी, देव झुंजारे.